तर बघा, अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला आपल्या देवघराजवळ ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. बघा, हा इथे माझा असा वरती देवघर आहे आणि लाखोळीसाठी अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची महादेवांची. एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये आपल्याला महादेवांचं जे शिवलिंग आहे, जे आपण दररोजच्या आपल्या देवघरामध्ये असतं आणि आपण त्याची पूजा करतो, ते शिवलिंग आपल्याला बघा इथे मी खाली ओंकार काढलेला आहे आणि त्यावर एक बेलाचं पान ठेवून त्यावर शिवलिंग स्थापन केलेलं आहे. आता ही पूजाविधी मी तुम्हाला दाखवत नाही, कारण ही ही हे जी पूजा आहे हे मी स्थापन केलेलं आहे आणि सकाळी माझी याची पूजा झालेली आहे, त्यामुळे यावर पुन्हा पूजा करणे किंवा याला पुन्हा स्नान वगैरे घालणं योग्य नाही. फक्त आपल्याला महादेवांची लाखोळी जर करायची असेल, मग तुम्ही कोणतीही लाखोळी करा, धान्याची करा, फुलांची करा, बेलाच्या पानांची करा, तर त्या लाखोळीसाठी आपल्याला फक्त शिवलिंग असं बाजूला स्थापन करायचं आणि शक्यतो आपली बसायची आणि हे जे आसन आहे हे अगदी जवळपास, फक्त हे आसन थोडं उंच पाहिजे. याचं कारण असं की आपण ज्यावेळेस लाखोळी एक एक अर्पण करतो तर त्यासाठी आपल्याला भरपूर वेळ लागत असतो आणि ही आपण जी एवढी मोठी अतिशय चमत्कारिक आणि अतिशय भव्य दिव्य ही जी महादेवांची सेवा करतो आहे श्रावण मासामध्ये, ती अगदी आरामदायकपणे आपल्याकडून व्हावी, आपल्याला काही शारीरिक मानसिक त्रास होऊ नये. शरीराला जर का ज बैठक व्यवस्था जर व्यवस्थित नसेल तर शारीरिक आपल्याला त्रास व्हायला लागतो आणि नंतर तो त्रास मानसिक होतो, कारण की आपली जी मानसिकता असते जास्त वेळ बसून सेवा करायची ती राहत नाही. त्यामुळे अगदी साधं सुखासन, सुखासनामध्ये म्हणजे हे जे असेल ते बैठक व्यवस्था अशी करावी आणि अशाच प्रकारे ही पूजा मांडणी करावी. यासाठी तुम्हाला वेगळ्या गणपतीची स्थापना वगैरे करायची आवश्यकता नाही, कारण आपण हे पूजन देवघराजवळच करतो आहे आणि देवघराजवळ गणपती बाप्पा आहेच आणि याशिवाय शिवलिंगामध्ये पूर्ण त्यांचा शिवपरिवार हा समावलेला असतो. तर ही अशी माझी जी पूजा मांडणी आहे. आता दररोज मी श्रावण महिन्यामध्ये दररोजचा माझा एकशे आठ बेल आहे आणि वेगळी आणखीन एक सेवा आहे, ती सध्या मी सांगू शकत नाही तुम्हाला, तर त्यासाठी मी अशी पूजा मांडणी केलेली आहे. हे शिवलिंग आहे बेलपत्रावरच ठेवलेलं आणि हे शिवयंत्र आहे आणि हे आहे सिहोरचे कंकर शंकर. हे सगळं मी एका ताटामध्ये ठेवलेलं आहे, यावरच आपल्याला सेवा करायची. तर आता आपण आज बघणार आहोत की महादेवांना बेलपत्राची लाखोळी कशी करावी? तर बेलपत्राची लाखोळी करताना मी तुम्हाला आता दाखवते belpatra कसं असावं, काय असावं आणि पूर्ण माहिती देते. जर तुम्ही तुम्हाला बेलपत्रांची लाखोळी वगैरे करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आणि जर आपल्याला एवढे belpatra उपलब्ध होत नसतील, जर तुम्हाला एक लाख belpatra उपलब्ध न होत नसतील तरीही एका लाखाची बेलपत्राची लाखोळी कशी करावी हे आपण व्हिडिओमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजच्या विषयामध्ये आपण एक नवीन विषय बघ बघणार आहोत की ते म्हणजे महादेवांना बेलपत्राची लाखोळी कशी करायची. आता तुम्ही म्हणाल बेलपत्राची लाखोळी म्हणजे एक लाख belpatra अर्पण करणं. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धान्याची लाखोळी कशी करायची हे सांगितलं आहे. पण धान्याची लाखोळी ही तुलनेमध्ये बेलपत्राच्या लाखोळीपेक्षा सोपी जाते, कारण की धान्य आपण एकदाच एकखट्ट्या विकत आणू शकतो, ते मोजून आपण त्याची लाखोळी करू शकतो. पण बेलपत्रांचं तसं नाही. belpatra आपल्याला कोणीतरी आणून देणारा असायला हवा आणि एवढा मोठा belpatra जो आपण आणतो तो आपल्याकडून शिळा देखील होतो काही आणि इतका belpatra आपल्याकडून वाहून व्हायला हवा. तर त्यामुळे मी तुम्हाला आज बेलपत्राची लाखोळी ही अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आणि विशेष म्हणजे जरी आपल्याला एक लाख belpatra मिळाले नाही तरी बेलपत्राची लाखोळी आपण कशा पद्धतीने करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, हे आता belpatra आहेत आणि हे हे एक टोपलं आहे, तुम्हाला दिसत असेल, आणि या टोपल्याचा मी अंदाज घेतलेला आहे. तर या टोपल्यामध्ये माझ्या मी आज या टोपल्यामध्ये माझे मी पाच बेलाचे पुडे टाकलेले आहेत. पाच बेलाचे पुडे म्हणजे एकशे आठ एकशे आठ belpatra एका पुड्यामध्ये असतात, ठीक आहे. तर अशामध्ये मी पाच belpatra टाकलेले आहेत. तर त्याचा अंदाज मी घेतला आहे की एवढं हे टोपलं भरतं, जवळपास साधारण सपाट हे टोपलं भरतं. आता तुम्ही आपल्याला इतकं जर आपण एक एक belpatra जर मोजत बसलो तर मोजण्यामध्येच आपला खूप वेळ जातो आणि त्यामुळे आपण अंदाजाने ही सेवा अशी करायची असते. तर बघा, हे अशा पद्धतीने मी पाच बे पाच बेलाचे पुडे घेतले आहेत जे याच्यामध्ये टाकले आहेत. पाच म्हणजे एकशे आठ म्हणजे जवळपास पाचशे चाळीस belpatra म्हणजे साडेपाचशे आपण पकडूयात, साडेपाचशे belpatra यामध्ये आहेत. आणि दुसरा आणखीन जर मी अजून एक टोपलं भरून घेतलं तर ते होतात हजार belpatra. आता काही काही ठिकाणी belpatra एवढे मिळत नाही, तर मग काय करायचं? आता हा अंदाज तुम्हाला कळला. जसं आपण धान्याचं वाटीने अंदाज घेतो घेतलं होतं एक हजार वाटीनी, तसंच मी या टोपल्याचं माप घेतलंय. यामध्ये पाच बेल बेलाचे पुडे मावतात म्हणजे पाचशे belpatra. आपण पाचशेनी आपण समजा आकडा धरूया, वरचे आपण चाळीस सोडून देऊया. तर हे पाचशे belpatra आपण ठरवले आणि हे belpatra आपल्याला एक एक नाम जप करून आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. आता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बेलाचं पत्र अर्पण करताना याची जी मागची जी गाठ असते ही गाठ आपल्याला काढून घ्यायची असते आणि या पद्धतीने आपल्याला बेलाचं जे अग्र आहे ते आपल्या बाजूने येईल आणि हे जे देठ आहे हे मागच्या बाजूने जाईल. अशा पद्धतीने आपल्याला बेलाचं पान महादेवांना वाहायचं असतं. तर आता आपल्याला इतके एक लाख बेलाचे पानं वाहायचे म्हणल्यावर प्रत्येक ठिकाणी आपल्याला बेलाच्या पानांची गाठ काढायची काढायची का? तर नाही, आपण फक्त एक ते एक किंवा पाच पानांची गाठ काढून घ्यायची आणि महादेवांना सांगायचं की तुम्ही बाकीच्या सगळ्यांचा असा स्वीकार करून घ्या आणि एक एक belpatra आपल्याला महादेवांना अर्पण करायचं. आता ही एक टोपलं म्हणजे पाचशे belpatra महादेवांना अर्पण केली. मग काय करायचं, तुम्हाला ते इतके belpatra मिळत नाही आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जर आपल्याला एक लाख belpatra मिळत नसतील तर आता आपण एक लाखाचा नियम कसा करायचा? तर हे जे belpatra आपण वाहिले, समजा आता मी सकाळी पाचशे belpatra वाहिले आणि मला एक हजार belpatra मला दिवसाची वाहायची आहे किंवा दोन हजार वाहायचे आहे, मग आपण काय करायचं, हा जो वाहिलेला जो बेल आहे हा महादेवांच्या अंगावरनं काढून घ्यायचा, तो पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि पुन्हा नंतर हाच बेल आपल्याला पुन्हा नावानी महादेवांचं एक एक नाव घेऊन आपल्याला एक एक belpatra महादेवांना अर्पण करायचं आहे. आता हा जो बेल आहे हा आपण तीन ते चार वेळेस आपण तुम्ही जेवढ्या वेळेस शक्य होईल तुम्हाला तेवढ्या वेळेस तुम्ही हा बेल वाहू शकता, कारण आपल्याला माहिती आहे की महादेवांना वाहिलेला बेल हा आपण धुवून आपण याचा पुन्हा वापर करू शकतो. फक्त सोमवारी वाहिलेला बेल, प्रदोषाच्या वेळी वाहिलेला बेल, त्याचप्रमाणे शिवरात्रीला वाहिलेला बेल हा महादेवांना आपण जो बेल वाहतो, जसं सोमवारी, प्रदोषाला आणि शिवरात्रीला, तर या दिवशी वाहिलेला बेल पुन्हा वापरामध्ये घेतला जात नाही. समजा जर तुम्ही सोमवारी हा बेल वाहिला तर तुम्ही हा बेल तो तसाच राहू द्यायचा, तो विसर्जित करायचा, तो पुन्हा वापरात घ्यायचा नाही. पण इतर दिवशी जर तुम्हाला पाचशे belpatra वा वाहायचे मिळाले तर हेच belpatra तुम्ही पाच वेळेस देखील वापरू शकता, म्हणजे अडीच हजार वेळेस तुम्ही हे पाचशे belpatra वाहू शकता. तर अशा पद्धतीने महादेवांना अतिशय साधी आणि सोप्या पद्धतीने आपण लाखोळी करू शकतो, ती पण फक्त दहा ते वीस दिवसांमध्ये. जर आता मला दहा दिवसांमध्ये लाखोळी करायची आहे तर मला असे चार टोपले दिवसाचे म्हणजे मला दोन हजार बेल एका दिवशी वाहावं लागतील. दोन हजार बेल म्हणजे दहा दहा दिवसांमध्ये माझ्या एक लाख बेल पूर्ण एक लाख बेल वाहून होईल. आणि जर मला वीस दिवसांमध्ये जर का मला लाखोळी पूर्ण करायची आहे तर मी वीस दिवसांमध्ये म्हणजे मला एक टोपलं सॉरी दोन टोपले, कारण हे पाचशेच आहे, तर या अंदाजाने आपल्याला दोन टोपले एका वीस दिवसांसाठी आपल्याला एक हजार बेल आपल्याला अर्पण करावं लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला महादेवांची लाखोळी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही करता येते.
तर ज्यांना महादेवांची लाखोळी करायची इच्छा असेल आणि तुम्हाला belpatra मिळत नसेल, कोणी आणून देणारा नसेल आणि आणणारा जरी असेल तर अवाढव्य पैसे देखील सांगतात, तर तुम्ही या सोप्या पद्धतीने महादेवांची लाखोळी करू शकता. फक्त रोजचे पाच पुडे विकत घ्यायचे आणि हाच belpatra तुम्ही दिवसातून पाच वेळा अर्पण केला किंवा पाच या हे जे पाच पुडे आहे तुम्ही दिवसातून चार वेळेस जर अर्पण केले धुवून पुन्हा पुन्हा, तर तुमचा एका दिवशी दोन हजार belpatra वाहन वाहून होतो. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला बेलाची लाखोळी करायची असते. आता लाखोळी पूर्ण झाल्यानंतर त्याचं उद्यापन कसं करायचं? तर एवढी मोठी जर आपण सेवा करतो आहे तर उद्यापन देखील छान पद्धतशीरपणेच करायचं. बेला आपल्याला महादेवांचं उद्यापन करण्यासाठी तुम्ही एखादी गुरुजी बोलून आपलं उद्यापन करू शकता. गुरुजी बरोबर महादेवांचा आपल्याकडे अभिषेक वगैरे करून घेतात आणि या अभिषेकामध्ये, या उद्यापन विधीमध्ये तुम्ही पाच अकरा मुलांना जेवू घालू शकता, त्यांना शुभ्र वस्त्र दान देऊ शकता, अन्नदान तर आपण करतोच आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे जे belpatra वाहतो आहे, कारण मी याआधी बेलाची लाखोळी केलेली आहे, त्याचप्रमाणे मी पांढरे स्वास्तिकचे फुलं आहे त्यांची लाखोळी केली होती. मागच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे गव्हाची लाखोळी केली. तर हे जे belpatra आहे, तुम्ही जी देखील जी पण लाखोळी करत असाल तर ते समजा आता मी बेलाची लाखोळी केलेली आहे, तर हे जे belpatra आहे हे आपल्याला चांदीचे belpatra बनवावे लागतात, एक पाच तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार. एक तुम्ही समजा तुमची जेव्हा लाखोळी पूर्ण झाली तर आपल्याला पाच belpatra चांदीचे बनवायचे आणि ते belpatra ज्यावेळेस आपण महादेवांचा छान अभिषेक आणि पूजा करू त्यावेळेस ते चांदीचे belpatra महादेवांना अर्पण करायचे असतात आणि ते जे belpatra आहे चांदीचे जे आपण बनवले ते ब्राह्मणांना दान करायचे असतात आणि सोबत शिधा देखील द्यायचा असतो, द्रव्य दक्षिणा ती तर द्यायचीच असते. मग तुम्ही एक बेलाचं पान बनवा, तुम्ही तुम्ही पाच बेलाचे पानं बनवा, अकरा बनवा. आणि सोनाराच्या दुकानांमध्ये हे जे बेलाचे पानं आहेत हे रेडीमेड बनवतात, जास्त महाग नसतात ते, साधारण पन्नास साठ किंवा शंभर रुपयाला असं एक पान मिळतं. मी ज्यावेळेस बेलाचे लाखोळी केली होती त्यावेळेस मी पाच पानं बनवले होते आणि तेच ब्राह्मणांना दान केलेले होते. त्याचप्रमाणे गव्हाच्या वेळेस एक सोन्याचा जे गहू मणी मिळतात तो एकच मणी घेतला होता, तो दान केला होता. पांढरे स्वास्तिकच्या फुलांच्या वेळेस एकच स्वास्तिकचं असं मोठं फूल बनवून घेतलं होतं, कारण स्वास्तिकचे फुलं सोनाराच्या दुकानात मिळत नाही, ते सोनाराकडून बनवून घेतलं असतं होतं आणि त्याचा अभिषेक वगैरे नंतर महादेवांचा अभिषेक वगैरे करून ते ब्राह्मणांना दान केलं होतं. तर आशा करते तुम्हाला बेलाची लाखोळी कशा पद्धतीने करायची आहे हे कळले असेल. पूजाविधी मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. आता आपण बेला बेल कसा अर्पण करायचा हे बघून घेऊया.
अशी पूजा मांडणी केल्यानंतर महाराजांना, शंभू महादेवांना अक्षता अर्पण करून आवाहन करायचं, सर्व आवाहन करायचं, त्यांची पूजा करायची, पंचोपचारे ह्या ताटामध्ये अशा पद्धतीने ठेवून आणि लाखोळी करायच्या आधी आपण संकल्प बोलायचा. आता ही माझी पूजा रोजची मांडलेली आहे, त्यामुळे मी या पूजेला धक्का लावत नाही, फक्त तुम्हाला माहिती सांगत आहे. आपल्याला संकल्प करायचा की तुम्ही बेलाची लाखोळी एवढ्या एवढ्या दिवसांसाठी करता आहे किंवा अमुक अमुक धान्याची लाखोळी करता आहे आणि तुम्ही काय संकल्प, तुमची कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी ही लाखोळी करता आहे, अशा पद्धतीने महा आपल्या शंभू महादेवांजवळ संकल्प बोलायचा आणि आपल्याला belpatra अर्पण करायचे. belpatra आता अर्पण केल्यानंतर मी तुम्हाला पद्धती सांगितली. समजा आता हे पाचशे belpatra आहे, हे पाचशे belpatra आहे जे आता मला इथे अर्पण करायचे आहे. तर आपला हा एक टप्पा पूर्ण झाला. दुसरा टप्पा, समजा आता मी सकाळी पाचशे अर्पण केले आणि संध्याकाळी मला पुन्हा पाचशे belpatra अर्पण करायचे आहे आणि हेच अर्पण करायचे आहेत. तर हे ब-, पूर्ण belpatra महादेवांच्या अंगावरून काढून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचं, पुन्हा महादेवांना स्वच्छ करून, शिवलिंग स्वच्छ करून, ही जर जागा खराब झाली असेल ही जागा स्वच्छ करून पुन्हा यांचं पंचोपचार पूजन करून पुन्हा आपल्याला belpatra अर्पण करायचा. संकल्प फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे आपल्याला. तर चला बघून घेऊया belpatra अर्पण कसं करायचं आहे. पूजाविधी माझा झालेला आहे, त्यामुळे मी पुन्हा दाखवत नाही. तुम्ही कुठला तरी एखादा जप मनात ठरवून घ्या की तुम्ही कोणत्या जपानी आपल्याला तुम्ही लाखोळी करणार आहेत बेलाची. सहसा स्त्रिया शिवाय नमः शिवाय या या मंत्राचा जप करायचा असतो स्त्रियांनी, आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा असतो. तुम्ही जर तुम्ही महिला असाल तर नमः शिवाय अगदी साधा सोपा हा पंचाक्षरी मंत्र घ्यायचा करायचा आहे, नमः शिवाय, किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा देखील जप करू शकता. कारण या जप हा जो जप आहे हा जप आपला एक लाख जप पूर्ण होणार आहे.
श्री स्वामी समर्थ श्री
नमः शिवाय,
श्री स्वामी
नमः शिवाय,
श्री स्वामी समर्थ
नमः शिवाय,
स्वामी समर्थ
नमः शिवाय,
समर्थ
नमः शिवाय,
समर्थ श्री
नमः शिवाय,
श्री स्वामी समर्थ
नमः शिवाय,
श्री स्वामी समर्थ श्री
नमः शिवाय,
श्री
नमः शिवाय, नमः शिवाय,
श्री समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमः शिवाय.
समर्थ.
तर अशा प्रकारे आपल्याला आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे belpatra एक एक करून महादेवांचं नाम जप करत आपल्याला अर्पण करायचं आहे. कारण एक एक आपण जेव्हा अर्पण करू त्याच वेळेस आपली लाखोळी पूर्ण होईल. माझे बरेच यूट्यूबच्या व्हिडिओवर बघण्यात आलेलं आहे की लाखोळी करताना ते फक्त धान्य किंवा कुठले समजा बेल आहेत ते मोजून घेतात आणि अगदी मुठीने धान्य अर्पण करतात किंवा हाताने बेल अर्पण करतात. मग असं जर आपण करायचं म्हटलं तर एका दिवसात देखील आपली लाखोळी पूर्ण होऊ शकते. पण लाखोळीचा नियमच आहे की लाखोळी करताना जी वस्तू महादेवांना अर्पण करताना आपल्या हाताने आपल्या मुखातून प्रामुख्याने एक लाख महादेवांचा जप होणं अनिवार्य आहे. त्यामुळे एक एक belpatra आपल्याला वाहून लाखोळी करायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने समजा आता हे पाचशे belpatra आहे, तुम्ही याच बेलपत्रांचा पाच वेळेस वापर करू ठराविक दिवसाची लाखोळीतला जो काही भाग आहे तो भाग अर्पण करून झाल्यानंतर महादेवांना आरती करावी. तुम्हाला आरती करणे शक्य होत नसेल तर निदान कापूर आरती कापूर जाळून तरी करावी आणि महादेवांना दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करून महाराजांना नमस्कार करावा आणि झालेली सेवा त्यांना समर्पित करावी.
तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया आणखीन छान श्रावण मासातील छान छान सेवा घेऊन. श्रावण मासातील छान छान सेवा, उपासना आणि महादेवांविषयी आणखीन छान माहिती जाणून घेऊया आपल्या घर, जॉब आणि आध्यात्म या मराठी यूट्यूब चॅनलवर.
श्री स्वामी.